आता
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असं चर्चा सुरू आहे. तुमची नेमकी काय अ, भूमिका आहे?
हा काय माझा निर्णय नाहीये की मी कुठे जाणार आहे, मी आता इंदापूरला जाणार आधी का दौंडला. हा पक्षाचा निर्णय आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीमध्ये आणि त्यातून तुम्हाला पवार साहेबांच्या कामाची पद्धत तुम्ही सहा दशकं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या जन्माच्या आधीपासून सगळ्यांनी पाहिलेली आहे की पवार साहेब जो काही निर्णय घेतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीनेच होतं. त्याच्यामुळे जो काही निर्णय पक्षाचा असेल तो त्या शेवटच्या कार्यकर्त्याला कॉन्फिडन्समध्ये घेऊनच त्याच्या मनात जो असेल तोच निर्णय पक्ष घेईल. युनिलॅटरली आम्ही कुठलाही निर्णय आजपर्यंत घेतला नाही आणि घेणारही नाही.
राहुल गांधींनी
supriya sule कार्याध्यक्ष आहेत, त्यांना काय वाटतं? जरी कार्यकर्त्यांना वाटत असलं तरी नेते मंडळी पण महत्वाची असतात. कारण शरद पवारांची ज्यावेळेस पुण्यात पत्रकार बोलत होते त्यावेळेस बातम्या अशा आल्या होत्या की अं, ताई निर्णय घेतील या संदर्भात, म्हणून तुम्हाला.
नाही, एकतर मी तेरा दिवस ऑपरेशन सिंदूरमध्येच होते. त्याच्यानंतर आल्यावर लगेच आम्हाला जयशंकरजींनी डीब्रीफिंगसाठी बोलवलं. त्याच्यामुळे मी कालच मतदारसंघात चौदा दिवसांनी, एवढा चौदा दिवसाचा गॅप कधी झालेलाच नाही, पण या ऑपरेशन सिंदूरमुळे हा चौदा दिवसाचा गॅप झालाय. काल मी भोर आणि वेल्हा आणि मुळशीच्या भागामध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे किंवा काय नुकसान झालंय ते करून आज बारामतीला आले. त्यामुळे दोन तीन दिवस माझ्या लोकसभा मतदारसंघाकडून परत मी उद्या दिल्लीला चालले. त्यामुळे एकदा मी परत आल्यावर सगळ्यांची जेव्हा चर्चा होईल, कार्यकर्त्यांना भेटीन, तेव्हाच खरं तर त्यांच्या मनात काय आहे मला कळेल.
राहुल गांधी राहुल गांधींनी पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात टीका केलेली आहे.
राहुल गांधींच्या वक्तव्य
या संदर्भात आपलं काय मत?
नाही नाही त्यांनी जे कालचं आर्टिकल लिहिलं ह्याच्याबद्दल त्या आर्टिकलच्या आधी एक महिन्या म्हणजे रिझल्टच्या नंतर त्यांनी हे पत्र इलेक्शन कमिशनलाही दिलेलं आहे. इलेक्शन कमिशनकडून काँग्रेस पक्षाला अजून काही उत्तर आलेलं नाही. त्याच्यानंतर मी देवेंद्रजींचंही आजचं आर्टिकल पाहिलं, ही त्यांची भूमिका आहे, त्यांची भावना आहे. त्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये म्हणजे राहुल गांधींनाही मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि देवेंद्रजींनाही आहे. त्यामुळे दोघांनीही त्यांची त्यांची भूमिका मांडलेली आहे. आणि इलेक्शन कमिशन जी फायनल अथॉरिटी आहे त्याला जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्या उत्तराच्या अपेक्षेत राहुलजी आहेत आणि महाविकास आघाडी.
राहुल गांधींनी जी भूमिका मांडली, तुम्ही या संदर्भात जे वक्तव्य केलं यावरती राधाकृष्ण विखे पाटलांनी तुमच्यावरती टीका केली. राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात की सुप्रिया सुळेंना स्वतःचं मत नाही, त्यामुळे आता लोकांचा देखील त्यांच्यावरती विश्वास राहिलेला आहे आणि त्यांच्या बोलण्याला माझ्या दृष्टीने फार किंमत नाही.
ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत आणि माझ्यावर झालेल्या संस्कारांमध्ये वयाच्या मोठ्या माणसाबद्दल योग्य अयोग्य कधीच काय बोलायचं नसतं.